तरुणांबद्दल खरं तर क्वालिटी असताना सुद्धा त्यांच्यावर वेगळ्या वेगळ्या खात्यांतर्गत अन्याय केला जातोय. म्हणजे सरकारकडून नोकर भरती ही सरकारी सेवेसाठी जरी झाली असली किंवा होत असेल किंवा होणार असेल तरी इतर ज्या खाजगी संस्था आहेत, कंपन्या आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढी काही पदं आहेत, म्हणजे साधी मेट्रोमध्ये सुद्धा भरती जरी करायची म्हटलं तर मेट्रोच्या समजा पुणे जिल्ह्यात पुण्यामध्ये मेट्रोची भरती करायची, मुंबईत मेट्रोची भरती करायची, त्याच्या कम किंवा रेल्वेची भरती असेल त्याच्या जाहिराती कमी आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होतात. जास्तीत जास्त जाहिराती ह्या इतर राज्यांमध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध होत असताना दिसतात. याच्यावर महाराष्ट्रामध्ये कुणीही बोलायला तयार नाही. मी जरी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता असलो, मी जरी बोलत असलो तरी तेवढ्या ताकदीनं आपण प्रशासनाकडे मांडत नाही, ज्या की मांडायला पाहिजे. तो आपला नैतिक हक्क अधिकार आहे. आमच्या पोरांना, आमच्या मुलींना, म्हणजे समजा महाराष्ट्रातल्या विदर्भातली, मराठवाड्यातली किंवा पश्चिम महाराष्ट्र कुठलीही मुलगा असो किंवा मुलगी असो, ते जर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सेवेमध्ये गेले, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ना. रेल्वेने प्रवास करा, हिंदीमध्येच बोला. अजून मेट्रोने प्रवास करा, हिंदीमध्येच बोला. सदा वॉचमॅन सुद्धा हिंदी भाषिक असतो. मला त्यांना विरोध नाहीये. माझा प्रश्न असा आहे की आपल्या पोरांना सुद्धा उद्योग व्यवसाय मिळाला पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. I T सेक्टरमध्ये बघा, सगळे बाहेरून पोरं पोरी आल्यात. आमच्या इथल्या पोरांना संधी मिळत नाही. आमची पोरं रील्स बघण्यामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये बायका म्हणजे वेगळ्या वेगळ्या ज्या कलागुण प्रसिद्ध करतात ते पाहण्यात व्यस्त आहेत आमची सगळी तरुणाई, आमची सगळी मंडळी. कारण मी जर चांगलं सांगत असेल, बघायला वेळ नाही, मी फॉलो करा म्हणलं तर करणार नाही, पण दुसऱ्या एखाद्या स्त्रीला म्हणजे पुरुषाच्या रूपात सुद्धा स्त्रियांचे अकाउंट आहेत, त्याला सुद्धा आणि ते सुद्धा इतके एकमेकांमध्ये मशगूल आहेत की त्यांना चांगलं स्वीकारायचीच त्या ठिकाणी वेळ नाही. मी हे का चर्चा करतोय, का संवाद साधतोय मित्रांनो, मला असं वाटतं, म्हणजे माझी वैयक्तिक भावना आहे की आपलं महाराष्ट्राचं केडर सुद्धा इतर राज्यांमध्ये काम करायला गेलं पाहिजे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा जेवढ्या काही खाजगी जे काही उद्योग व्यवसायामध्ये नोकरीमध्ये आपली पोरं असली पाहिजेत महाराष्ट्राची. त्याचं कारण असं आहे, आज तुम्ही आपले जे सरकारी डिपार्टमेंट आहेत, पी डब्ल्यू डी असेल, इरिगेशन असेल, कुठलंही घ्या, त्याच्यामध्ये अकाउंटंट एकदा चेक करा कुठले असतात, सगळे बिहार केडरचे आहेत.
जेवढे काही I S officer आहेत, जिल्हाधिकारी असेल किंवा महापालिका आयुक्त असेल, मॅक्झिमम युपीचे कमी परंतु बिहारचे जास्त आहेत किंवा युपी बिहार तिकडच्या पर किंवा परप्रांतीय आहेत. हे सगळे कुमार बिमार कुठले आहेत बघा तुम्ही. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आमचं आमचा टक्का कुठं आहे हे मी I S केडरचं सांगितलंय, खालचं तर तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे साधं तुम्हाला जेवढ्या काही म्हणजे फेक कॉल येतात बघा वेगळ्या वेगळ्या फायनान्सचे कंपन्यांचे, त्याच्यावर सुद्धा साला हिंदी भाषिकच आहे तो. दिल्लीहून तिकडून बाहेरच्या राज्यातून फोन करतायत, म्हणजे त्यांना लाजा वाटत नाहीत आपलेच नंबर कसे काय मिळतात आणि आपण सुद्धा त्यांना हिंदीमध्ये चर्चा करतो. आमची पोरं आहे का कुठलं एखादं आपल्या महाराष्ट्रातलं पोरग, हा मी शिंदे बोलतोय, मी जाधव बोलतोय, मी जोशी बोलतोय, मी अजून कोण साखरे बोलतोय, मी कदम, देशमुख, पाटील बोलतोय फोनवर, असं कुठं कुठं दिसतं का? अजिबात नाही. अहो आमच्या चित्रपटात किंवा इतर ह्याच्यामध्ये आमच्या मराठा बहुजनांची पोरं नाही. एकच विशिष्ट वर्ग दिसतो, त्याच्यावरच आम्ही खुश असतो. मला हे का मांडायचंय, स्पर्धा भरपूर जरी असली तरी आपण संधी म्हणून याच्याकडे पाहायला कुणी नाही आणि मार्गदर्शन करणारी जमात ही कमी आहे आणि खास करून पैशावरच ज्ञान विकणारी माणसं जास्त आहेत. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर फक्त बघा, तुम्ही कुणाला विचारा की मला असं असं माहिती घ्यायची आहे, सहजासहजी माहीत असलं तरी माहिती सांगत नाहीत, असंही आमचा सुद्धा करंटेपण आहे. म्हणजे मला दुर्दैव आणि दुःख याच गोष्टीचं वाटतंय आणि वाटायला हवं, कारण जर आपल्या पोरांप्रती आपली आत्मीयता नसेल तर काही म्हणजे उपयोग नाही. मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे, मराठी असल्याचा अभिमान आहे आणि आमचा टक्का तिथं वाढावा. म्हणजे आम्ही म्हणतो ना आता जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, अरे हो, पण तो सन्मानाने ज्यावेळेस आपण रेल्वेत प्रवास करू, इतर राज्यात प्रवास करू, आपलं नुसतं मराठीतलं बोलणं बघून सुद्धा त्या कर्मचारी मानलं पाहिजे तुम्ही महाराष्ट्रातलेत का, इतका आपल्या पोरांचा विस्तार झाला पाहिजे. आणि प्रत्येकाने माझं मत आहे हे सगळं करण्यासाठी काय करावं लागेल मला हे चर्चा करायची. मित्रांनो, जोपर्यंत गाव सोडणार नाही, घर सोडणार नाही आणि स्ट्रगल करून संघर्ष करून तुम्ही या प्रवासात येणार नाही, या प्रवाहात येणार नाही, तोपर्यंत काही होणार नाही. इथं येण्यासाठी तुम्ही कष्ट केलं तरच तुम्हाला संधी मिळेल, अन्यथा नाही.
संघर्ष कराल तरच टिकाल, नाहीतर भंगारात जाल, हा निसर्गाचा नियम आहे. पण हा नियम सांगणार कोण आहे? सोयी ना स्व स्वतःसाठी. माझा बाल्यान माझी बालीन दहा बाय दहाची खोली, स्वार्थी साले दुसऱ्याकडे विचारायला सुद्धा, विचार घ्यायला सुद्धा तयार नाही. त्यांच्यासाठी नाही, ते कुणासाठी की माझ्याकडे असलेली माहिती इतरांना दिली पाहिजे, अशा लोकांकडूनच माहिती मिळू शकते. आज राज्याला त्या तरुणांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. मला आनंद वाटला, परवा मी मला आठवत नाही कुठे गेलो होतो, सारखं फिरतो म्हणून, परंतु मी ग्रामीण भागात सुद्धा, हा कोल्हापूरला गेलो होतो. कोल्हापूर तसं म्हणजे ज्ञानाचं राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आहे तो. मी ग्रामीण भागामध्ये सुद्धा अभ्यासिका पाहिली आणि स्पर्धा परीक्षेचं सेंटर पाहिलं, इतका आनंद झाला. फक्त मला माझी इच्छा होती की तिथं उतरून फोटो काढावा, फक्त प्रवासात पुढं जायचं होतं म्हणून गडबडीत मी उतरलो नाही किंवा फोटो नाही काढला तिथं. तुम्ही कुणीही वेगळ्या वेगळ्या पर्यटन स्थळाचा काढला असता, पण मी तिथं काढला असता का? त्याचं कारण सुद्धा असं आहे की ग्रामीण भागात सुद्धा पर स्पर्धा परीक्षा सेंटर किंवा अभ्यासिका किंवा मार्गदर्शन केंद्र झालेली आहेत. फक्त तिथं जाऊन ज्ञान घ्यायचं आहे किंवा आपल्या ज्ञान असणाऱ्याला उजाळा देण्याचं काम करायचं आहे, ते फार गरजेचं आहे आणि ते गरजेचंच आहे, तरच ते मिळेल, अन्यथा मिळणार नाही. तसं प्रत्येक आज वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये झालं पाहिजे. ज्यांच्याकडे क्वालिटी आहे, बरेच जण स्पर्धा परीक्षा करतात, यश नाही मिळत, एक दोन मार्काहून नेहमी किंवा आरक्षण नसल्यामुळे किंवा कारणामुळे जातात. ती पोरं उत्तम शिक्षण देऊ शकतात, त्यांच्याकडे ते ज्ञान असतं. प्रत्येक तुमचा मेंदू, माझा मेंदू, प्रत्येकाचा मेंदू वेगळा आहे आणि त्याला जर जास्त चालना दिली तर तो अजून चांगलं चालू शकतो. समजा एखाद्याला नाही यश मिळालं, पण तो दुसऱ्याला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू शकतो. असं करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जर आपली काही मदत लागली तर आपण नक्की केली पाहिजे. कारण तुम्ही you U P S C target ठेवलं, M P S C target ठेवलं आणि अभ्यास करायला लागले, स्ट्रगल करायला लागले, तर पॅरलल दुसऱ्या सुद्धा परीक्षा तुम्ही देऊ शकता ना. एस टी आय असेल किंवा राज्यसेवा असेल, कारण याशिवाय तरुणोपाय नाही म्हणल्यासारखं. पण दुसऱ्या बाजूला जर अजून चांगलं शिक्षण असेल तर अजून वेगळ्या वेगळ्या संधी आहेत, क्षेत्र भरपूर आहेत, संधी भरपूर आहेत, पण आपल्या जागा दुसरे बळकावतायत, आपण मात्र एकमेकाचंच उणे दुने काढून. आता मी सुद्धा असा कंटाळलोय राजकारणावर बोलून बोलून की मला सुद्धा त्याचा किळस यायला लागलाय की ही लोक घाणेरडीच आहेत, म्हणजे त्याच्यात काही दुमत नाही, पण चांगलं करण्यासाठी चांगलं बोललं पाहिजे, पण तिथंही ते फेल जात आहेत.
म्हणून आपण काहीतरी, आणि मला सकाळपासून विचार करत होतो, फक्त मला वेळ झाला बोलायला, आणि मला याच्यामध्ये बोलायला याच्यासाठी आवडेल की जर आत्ता आपण संधी नाही शोधली, वेळ नाही शोधली, तर महाराष्ट्राच्या पोरांना नंतर संधी आणि आपला टक्का वाढणार नाही. मराठी माणसांना मुंबईत असेल, पुण्यात असेल, सगळीकडे दाबलं जात आहे. ग्रामीण भागातल्या पोरांना तर घाटी म्हणून किंवा ग्रामीण भागाचे म्हणून त्यांना तसंही दूर लोटलं जात आहे. याच्यापेक्षा जर संधी मिळाल्या आणि शहरात राहणाऱ्यांनी ग्रामीण भागातल्यांना जर थोडी मदत केली, मग त्याच्या राहण्यासाठी असेल, खाण्यासाठी असेल, आणि त्यांनीही त्याची जाणीव ठेवून जर काही करता आलं तर मला वाटतं काहीतरी चांगलं होऊ शकतं. आज शेतकऱ्यांचीच पोरं क्वालिटीनं, इमानदारीनं प्रत्येक क्षेत्रात जाऊ शकतात, जातात. म्हणजे जे इतर राज्यातली लोक इथं उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने सेट झाले ते पहिले त्यांच्या उद्योगात सेट होतात आणि आणि मग पॅरलल शिक्षणाकडे सुद्धा लक्ष देतात. तसं आपल्याला काहीतरी शोधता येईल आणि असं काहीतरी करता येईल असं वाटतं. म्हणून मित्रांनो, इतर राज्यातला टक्का वाढवण्यापेक्षा आपल्या मुलांना चांगलं क्वालिटीचं शिक्षण देऊन आपण स्वतः वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या वेगळ्या वेगळ्या संधी शोधणं गरजेचं आहे आणि आपला मराठी टक्का वाढवणं गरजेचं आहे. अन्यथा तुमच्या सगळ्या जागा दुसरी लोक खातील आणि आपल्याला तिथं तिकीट काढायला किंवा तिथं एंट्री घेऊन फक्त बसण्यासाठी पुरतीच आपली जर जागा राहणार असेल तर विचार केला गेला पाहिजे. एवढं माझ्या मनातलं होतं ते व्यक्त केलं. पटलं तर स्वीकारा, आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पण मी बोललोय ते खरंय की नाही, पटतंय की नाही?